नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता 10वी गणित भाग 1 प्रकरण पहिलं दोन चलातील रेषीय समीकरणे simultaneous equations in two variables या प्रकरणाचा आपण अभ्यास करीत आहोत. संकीर्ण प्रश्नसंग्रह 1 आपण सोडवित आहोत. त्यातला प्रश्न पहिला आहे, खालील प्रश्नापैकी दिलेल्या पर्यायापैकी अचूक पर्याय निवडा. 4x अधिक 5y बरोबर 19चा आलेख काढण्यासाठी x बरोबर 1 असताना वायची किंमत काढा. 4x अधिक 5y बरोबर 19, यामध्ये एक्सची किंमत 1 ठेवली. 4 एके 4 अधिक 5y बरोबर 19, हे 4 पलीकडे गेल्यानंतर 19मधून वजा होणार आहेत. 19 वजा 4 15, 5y बरोबर 15, दोन्ही बाजूला 5ने भागून 5 त्रिक 15. अचूक पर्याय बी. एक्स व वाय ही चले असलेल्या एकसामिक समीकरणापैकी डी एक्स बरोबर 49, डी वाय बरोबर वजा 63, डी बरोबर 7, तर एक्स बरोबर किती? एक्स काढण्यासाठी या ठिकाणी डी एक्स भागिले डी करावे लागते. डी एक्स या ठिकाणी 49 आहे, डी 7 आहे. 49 भागिले 7, 7 ती 7 49, त्यामुळे एक्स बरोबर 7, अचूक पर्याय ए. ओके, तिसरा प्रश्न आहे, केवल मूल्यात या ठिकाणी मॅट्रिक्स आहे. निश्चयकाची किंमत काढण्यासाठी 5 3 वजा 7 4 याची किंमत काढण्यासाठी प्रथम 5 आणि वजा 4 यांचाच गुणाकार करावा लागतो. 5 चौक 20 वजा 20, 5 चौक वजा 20 आणि यातून वजा करावं लागणार आहे 7 त्रिक 21 वजा 21, हे वजा 21 आणि हे वजा 21 अधिक 21, 21मधून 20 गेले उरला 1 अधिक 1, डी बरोबर 1, अचूक पर्याय. ओके, त्यानंतर पुढचा एक्स अधिक वाय बरोबर 3, 3x वजा 2y वजा 4 बरोबर 0 ही एक सामिक समीकरणे सोडवण्यासाठी डीची किंमत किती? या ठिकाणी एक्स अधिक वाय बरोबर 3 आणि 3x वजा 2y वजा 4 पलीकडे गेले अधिक 4. या ठिकाणी आपल्याला डीची किंमत काढण्यासाठी एक्स आणि वायचा पहिल्या समीकरणातला सहगुणक 1 1 आहे, दुसऱ्या समीकरणातला एक्सचा सहगुणक 3 आणि वायचा वजा 2 आहे. याची किंमत काढण्यासाठी 2 गुणिले 1 गुणिले वजा 2 वजा 2, यातून वजा काय करायचं आहे तर 3 गुणिले 1चा गुणाकार 3 1 3, हा गुणाकार वजा 2, हा गुणाकार वजा 3, वजा 2 वजा 3, वजा वजांची बेरीज वजा असते, वजा 2 वजा 3 वजा 5, अचूक उत्तर सी. ओके, ए एक्स अधिक बी वाय बरोबर सी व एम एक्स अधिक एन वाय बरोबर डी या एकसामिक समीकरणामध्ये जर ए एन आणि बी एम समान नाहीत तर दिलेल्या समीकरणांना एकच उकल असेल. ओके, पुन्हा एकदा पहा, ए एक्स अधिक बी वाय बरोबर सी आणि एम एक्स अधिक एन वाय बरोबर डी या एक सामिक समीकरणामध्ये जर एन आणि बी एम समान नसतील, म्हणजे त्या ठिकाणी क्रेमरच्या पद्धतीने डी काढण्यासाठी ए बी आणि एम एन अशा पद्धतीनं निश्चयकामध्ये लिहावं लागेल. तिरकस गुणाकार ए गुणिले एनचाच गुणाकार अगोदर करायचा आणि त्यानंतर बी एम या ठिकाणी वजाबाकी करायची यांची, परंतु ही दोन्ही समान नाहीत. बी एम आणि ए एन समान नसती तर एकच उकल असेल. जर हे समान असतील तर या ठिकाणी ए एन वजा बी एम शून्य होणार, म्हणून या ठिकाणी उकल असणार नाही. ए एन आणि बी एम समान नसतील तरच एकच उकल असेल. अचूक पर्याय पहिला. त्यानंतर दोन एक्स वजा सहा वाय बरोबर तीन या समीकरणाचा आलेख काढण्यासाठी खालील सारणी पूर्ण करा. या ठिकाणी दोन एक्स वजा सहा वाय बरोबर तीन, एक्सची किंमत वजा पाच ठेवायची आहे. इथं पहा, दोन गुणिले वजा पाच बे पंचे दहा, वजा दहा पुढं वजा सहा वाय बरोबर तीन. ओके, वजा दोन एक्स, एक्सची किंमत वजा पाच ठेवली, दोन गुणिले वजा पाच वजा दहा पुढं वजा सहा वाय बरोबर तीन, वजा सहा वाय पलीकडे गेले अधिक सहा वाय आणि तीन मागं आणले तर वजा दहा. या ठिकाणी एक्सची किंमत वजा पाच आहे. ओके, एक्सची किंमत वजा पाच, त्यामुळं दोन गुणिले वजा पाच वजा दहा, त्यामुळं वजा दहा हा तीन मागे घेतल्यानंतर वजा तीन, वजा दहा वजा तीन वजा तेरा, वजा सहा वाय पलीकडे गेले, त्यामुळे सहा वाय बरोबर वजा तेरा. वायची किंमत काढताना हे सहा भागिले होणार, त्यामुळे वजा तेरा छेद सहा, वायची किंमत वजा तेरा छेद सहा. ओके, त्यामुळं इथं उकल किंवा एक्स वाय क्रमी जोडी वजा पाच आणि वजा तेरा छेद सहा. आता वायची किंमत शून्य ठेवल्या. ओके, म्हणजे दोन एक्स वजा सहा वाय बरोबर तीन, वायची किंमत शून्य, इथं शून्य झालं मग, त्यामुळं दोन एक्स बरोबर तीन, दोन एक्स बरोबर तीन, एक्स बरोबर तीन छेद दोन. ओके, म्हणजे इथं एक्सची किंमत तीन छेद दोन, तीन छेद दोन आणि शून्य. ओके, प्रश्न तिसरा आहे, खालील एक सामिक समीकरणे आलेख पद्धतीने सोडवा. पहिला आहे दोन एक्स अधिक तीन वाय बरोबर बारा आणि एक्स वजा वाय बरोबर एक. आपण सराव संच 1-2 मध्ये ही उदाहरणं सोडलेली आहेत. प्रथमतः दोन एक्स अधिक तीन वाय बरोबर बारासाठी या ठिकाणी पहा, एक्सची किंमत आपण चार क्रमी जोड्या मिळवायच्या आहेत. एक्सची किंमत शून्य घेतली तर शून्य झालं, बे शून्य शून्य, तीन वाय बरोबर बारा, तीन पलीकडून बाराला भागिले शून्य चार, पहिली क्रमी जोडी. एक्सची किंमत तीन घेतली, तीन दुनी सहा, हे सहा पलीकडे गेले, बारातून सहा गेले उरले सहा, तीन वाय बरोबर सहा, वाय बरोबर दोन, तीन दोन. ओके, एक्सची किंमत वजा तीन घेतली, दोन गुणिले वजा तीन वजा सहा, वजा सहा पलीकडे गेले अधिक सहा, बारा आणि सहा अठरा, तीन वाय बरोबर अठरा, वाय बरोबर तीन संग अठरा, वजा तीन सहा. त्यानंतर एक्सची किंमत शून्य घेतली, एक्सची किंमत सहा घेतली, सहा दुनी बारा, हे बारा पलीकडे गेले, बारा वजा बारा शून्य, तीन वाय बरोबर शून्य, वाय बरोबर शून्य, सहा शून्य, त्यामुळे शून्य चार या ठिकाणी शून्य चार आपण हा वाय अक्षावर आहे 0 4. ओके, त्यानंतर 3 2 आपल्याला पहिल्या चरणात एक्स अक्षावर 3 2 वाय अक्षावर 3 2, त्यानंतर वजा 3 6 एक्स अक्षावर वजा 3 आणि 6 वाय अक्षावर वजा 3 6 पहिल्या दुसऱ्या चरणात वजा 3 आणि 6. म्हणजे या ठिकाणी परत एक्सची किंमत 6 घेतली, इथं 6 2 12, 12 पलीकडे गेले, 12 वजा 12 0 म्हणजे 6 0 6 0 या ठिकाणी आपल्याला एक्स अक्षावर. ओके, पहा 6 0, त्यानंतर 3 2, त्यानंतर 0 4 आणि वजा 3 6 हे चार बिंदू आपण क्रमानं जोडले तर आपल्याला 2x अधिक 3y बरोबर 12ची ही रेषा मिळते. ओके, हा आलेख आहे. त्यानंतर आपल्याला एक्स वजा वाय बरोबर 1 सोप्या रूपामध्ये एक्स पलीकडला एक मागे घेतला एक्स वजा वाय, सॉरी पलीकडला एक मागे घेतला एक्स वजा 1, वजा वाय पलीकडे गेले, एक्स वजा 1 बरोबर वाय, एक्सची किंमत या ठिकाणी 0 घेतली, वाय बरोबर वजा 1, 0 वजा 1, एक्सची किंमत 3 घेतली, 3 आत निघाला 2, वायची किंमत 2, एक्सची किंमत वजा 3 घेतली, वजा 3 वजा 1 वजा 4, वजा 3 वजा 4 क्रमेश जोडी, इथं 3 2 0 वजा 1, एक्सची किंमत वजा 1 घेतली, वजा 1 वजा 1 वजा 2, वायची किंमत वजा 2, वजा 1 वजा 2 वजा 1 वजा 2 क्रमेश जोडी, 0 वजा 1 0 वजा 1 वाय अक्षावरती. त्यानंतर या ठिकाणी 3 2 हा 3 2 छेदनबिंदूच आहे. ओके, त्यानंतर आपल्याला वजा 3 वजा 4 एक्स अक्षावर वजा 3 आणि वजा 4 वाय अक्षावर तिसऱ्या चरणात. ओके, त्यानंतर या ठिकाणी वजा 1 वजा 2 वजा 1 वजा 2 वजा 1 वजा 2 म्हणजे वजा 3 वजा 4 वजा 1 वजा 2 3 2. ओके, आणि 0 वजा 1 हे बिंदू आपण क्रमाने जोडले 1 2 3 आणि 4, तर आपल्याला या ठिकाणी एक्स वजा वाय बरोबर 1 ही आलेख रेषा मिळते आणि दोघांचा छेदनबिंदू दोन रेषांचा 3 2 आहे, त्यामुळे छेदनबिंदूचे निर्देशक एक्स वाय 3 2 म्हणून उकल एक्स वाय बरोबर 3 2. ओके, हे problem set number 1, choose the question number first, choose the correct alternative answer for each of the following question sub questions. First sub question for drawing the graph of 4x plus 5y is equal to 19. Then what is the value of, if x is equal to 1, what is the value of y? Putting x is equal to 1, 4 into 1 4 plus 5y is equal to 19, 5 is equal to 19 minus 4, 19 minus 4 15, 5y is equal to 15, y is equal to 3. Okay, here Correct answer is B is equal to 3. Correct alternative form B. Then second, for simultaneous equations in x and y, if dx is equal to 49, dy is equal to minus 63, d is equal to 7, then what is the value of x? How to calculate x? X is equal to dx upon d, 49 upon 7, 7. Correct answer A. Okay. 5 here in determinant 5, 3, minus 4, minus 7, minus 4. What is the value? What is the value of the determinant? 5 into minus 4 minus 20 minus minus plus 7 into 3 21 plus 21 minus 20, here plus 1. Correct alternative form D. X plus y is equal to 3, 3x minus 2y is equal to minus 4 is equal to 0. Here what is the value of d for solving simultaneous equations x plus y is equal to 3 and 3x minus 2y is equal to minus 4 is equal to 0? Here 3x, x plus y is equal to 3, that means 1 1. Okay, 1 1, and 3x minus 2y is equal to 4, 3 minus 2. The value of d is 1 into minus 2 minus 2 minus 3 into 1. Here 1 into minus 2 minus 2 minus 3 into 1 minus 3 minus 2 minus 3 minus 5. D is equal to minus 5. Here correct alternative form C. Okay. Fifth, if an is not equal to bm in the simultaneous equations ax plus by is equal to c and mx plus ny is equal to d, then the given equations have A, only one solution, B, no solution, C, infinite number of solutions, and D, only two solutions. Correct answer is only one solution, A. Okay. Second question here, complete the following table for drawing the graph of the equations 2x minus 6 y is equal to 3, x is minus 5, putting value of x is equal to minus 5 into x minus 6y is equal to 3, 2 into minus 5 minus 10 minus 6y is equal to 3. Here minus, that means therefore minus 10 minus 3 is equal to minus 6y to 6y. Minus 10 minus 3 minus 13 is equal to 6y, y is equal to minus 13 upon 6. The value of y is minus 13 upon 6, minus 5 minus 13 upon 6. This is ordered pair. Here x is equal to y is equal to 0. Putting y is equal to 0, here minus 6 into 0 minus 0. 2x is equal to 3, x is equal to 3 upon 2, x is equal to 3 upon 2, 0. Okay. Here ordered pair 3 minus 3 upon 2 comma 0. Here question number third.
Solve the following simultaneous equations graphically. 2x plus 3y is equal to 12. This is first. Second, my x minus y is equal to 1. For 2x plus 3y is equal to 12, here we have need 4 ordered pair. At first, putting the value of x is equal to 0, we get 3y is equal to 12, y is equal to 4, 0, 4. This is first order of pair. 3, value of 3, x is equal to 3, 3 into 2, 6, 6, 12 minus 6, 12 minus 6, 6, 3y is equal to 6, y is equal to 2, 3, 2. This is second order of pair. The value of take here minus 3 x is equal to minus 3, minus 6 plus 3y is equal to 12. Here minus 6 from RHS to LHS we get plus 6, 12 plus 6 18, 3y is equal to 18, y is equal to 6, minus 3, minus 3, 6, third order pair. X is equal to 0, x is equal to 6, 6 into 2, 12, 12 minus 12, 12 here LHS to RHS, RHS, LHS to RHS we get 12 minus 12, 0, 3y is equal to 0, y is equal to 0, 6, 0. Okay, plotting these 4 points on the graph 0, 4, 3, 2, minus 3, 6, 6, 0. Okay, the graph is here. See here, here 6, 0, here 3, 2, here 0, 4, and here minus 3 plus 6, minus 3, 6, here 3, 2, here 0, 4, here 6, 0. We get the line 2x plus 3y is equal to 12. This is the graph of 2x plus 3y is equal to 12. And for graph of x minus y is equal to 1, simplification is y is equal to x minus 1. Putting value of x 0, 0 minus 1, y is equal to minus 1, 0 minus 1, first order pair. The value of x 3, 3 minus 1, 2, 3, 2. This is second order pair, 3, 2. Putting value of minus 3, x is minus 3, minus 3 minus 1, minus 4, minus 3 minus 4, minus 3 minus 4. Okay. And for fourth order pair, x minus 1, minus 1 minus 1 minus 2, minus 1 minus 2, minus 1 minus 2, fourth order pair. Okay. Here minus 3 minus 4, first ordered pair plotting. Here 0 minus 1, second ordered pair. Here 3 2, third ordered pair. Okay. And here fourth minus 1 minus 2. Again see minus 3 minus 4 minus 1 minus 2 0 minus 1 3 2 1 2 3 4, 4 order pair plotting, joining, we get x minus y is equal to 1. The graph of x minus y is equal to 1. This is the graph. The intersection of these two lines here 3 2. Therefore here the coordinates of the point of intersections are minus 3 2. Okay. The Solution of the given simultaneous equations is x is equal to 3 and y is equal to 2. Okay, अशा पद्धतीने हा व्हिडिओ आपण जरूर लाईक करा आणि आपल्या सर्व विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ पाठवून त्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करा. अद्यापही भोसलेसरजाखले चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. निश्चितच या व्हिडिओमधील मी वापरलेली भाषा निश्चितच सोपी आहे. उदाहरणे समजावून देताना अतिशय सोप्या पायऱ्यांचा वापर केलेला आहे. आपणास ही उदाहरणे कशी वाटली किंवा हा शिकवलेला भाग कसा वाटला, माझ्या कमेंट बॉक्समध्ये जरूर याचं उत्तर द्या आणि मला प्रोत्साहित करा, प्रोत्साहन द्या, म्हणजे पुढील व्हिडिओ अतिशय अधिक चांगल्या पद्धतीने आपल्यासाठीच करता येतील. धन्यवाद.